सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपल्यासोबत सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय Sharad Pawar गटाचे जिल्हा अध्यक्ष आणि सांगली जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि गेल्या दोन हजार चार पासून समाजकारणात आणि राजकारणात अनेक चांगले काम करत आहेत आणि राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय देवराज दादा पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या राजकीय जीवन आणि समाजकारण कशा पद्धतीनं त्या लोकांचं कल्याणासाठी ते काम करत आहेत हे जाणून घेऊया. दादा, सर्वात प्रथम आपलं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
दादा, गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार चार पासून तुम्ही राजकीय क्षेत्रात आणि समाजकारणामध्ये आहे. तुमचा एक राजकीय प्रवास आमचं प्रेक्षकांना सांगा.
पूर्वी सामाजिक आणि राजकीय वाटचालीमध्ये आमचं घराणं नेहमी या ठिकाणी अग्रेसर राहिलं आहे. त्यामध्ये स्वर्गीय लोकनेते राजाराम बापू पाटील, त्यानंतर माझे आजोबा कैलासवासी यशवंतांना, त्यानंतर माझे वडील स्वर्गीय जनार्दन पाटील काका आणि या राज्याचे नेते माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब हे सातत्यानं समाजकारणामध्ये असल्यामुळं लहानपणापासूनच या गोष्टीचं आम्हा सर्वांना या ठिकाणी आकर्षण होतं. त्या व्यवस्थेमध्येच वाढल्यामुळं लहानपणापासून या समाजकारणाची आवड मला या ठिकाणी असल्यामुळं या क्षेत्राकडं माझं मन थोडं थोडं वळत गेलं. त्या दृष्टीनं माझी कामाची वाटचाल साधारण दोन हजारपासून या ठिकाणी चालू झाली. त्यामध्ये युवकांना संघटन करायचं, युवकांच्या पाठबळावर काहीतरी नवीन करायचं, खेळामध्ये असेल, वेगवेगळ्या गोष्टी, स्पर्धा असेल, या माध्यमातून मी या क्षेत्राकडं आलो आणि इथून पुढं माझी वाटचाल या ठिकाणी चालू झाली.
नक्कीच दादा, आता ही राजकीय क्षेत्रामध्ये ज्यावेळी तुम्ही आले तेव्हा तुमचे मार्गदर्शक किंवा आता तुमचे राजकीय मार्गदर्शक म्हणून कोण आहे?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कैलासवासी स्वर्गीय लोकनेते राजाराम बापू पाटील हे माझे गुरु, त्यानंतर माझे आजोबा, माझे वडील आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांना गुरु मानून त्यांच्या आदर्शानं या ठिकाणी आमच्या कामाची वाटचाल या ठिकाणी चालू आहे.
राजकीय क्षेत्रात खरं तर आजच्या डेटमध्ये जे नवीन येणारे पिढी आहेत किंवा काही नेते आहेत त्यांना राजकीय एक कमर्शियल दृष्टिकोनाने राजकीय बघितलं जातं, तर याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
खरं तर समाजकारण करत असताना अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी आता तुम्ही म्हणताय तसं घडत चालले, पण एक चांगलं समाजकारण घडवायचं असेल तर कमर्शियलपणा त्यातला बाजूला ठेवून समाजाचं हित साधण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आपण अलीकडच्या काळामध्ये प्रयत्न केला पाहिजे. तरच आजची ही समाजकारणाची राजकारणाची जी विस्कटलेली घडी आहे, जे तरुणांच्यावर जे झालेलं या बाबतीतल्या ज्या गोष्टी आहेत मनावर त्यांच्या परिणाम तो यातनं या ठिकाणी बाजूला होईल आणि त्यातला एक शुद्धपणा समाजकारणातला या ठिकाणी पुढे येईल.
दादा, तसंच आजच्या डेटमध्ये आपण पाहतो फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशभरात घराणेशाही राजकारण आणि पैसे असणारे लोक फक्त राजकारणात येतात, इररिस्पेक्टिव्ह ऑफ पार्टीज. तर ह्या परिस्थितीला कुठेतरी बदलायला म्हणजे कुठून सुरुवात केली पाहिजे आणि ही बंद झालं असं आपल्याला वाटतं?
आज आपण असं म्हणू शकत नाही की त्याच त्याच पिढ्या किंवा घराणेशाही अशी पुढे येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाही दिली, त्यामुळं अनेक तरुण अनेक लोक आज समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आमच्या पक्षामध्ये जर बघायचं झालं तर निलेश लंके साहेब जे आमचे खासदार आहेत, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आमचे खासदार आहेत, असे अनेक खासदार आहेत किंवा आमदार आहेत, त्यांना कोणतीही पूर्वीची राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल आणि आता लोकसभा असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये घर करून कामाच्या माध्यमातून पुढे येऊन आपलं राजकीय या ठिकाणी अस्तित्व निर्माण या ठिकाणी केलेलं आहे.
दादा, जिल्हा परिषदचे ज्यावेळी तुम्ही अध्यक्ष होते त्यावेळी त्या कालावधीमध्ये काय महत्वाचे कामं तुमच्याकडून झालेलं आहे?
जिल्हा परिषदेचा एक पाच वर्षाचा टेन्युअर या ठिकाणी मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या कालखंडामध्ये काम केलं. त्यामध्ये बांधकाम आणि आरोग्य खात्याचा सभापती म्हणून आणि त्यानंतर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून मला काम करण्याची माझ्या पक्षातल्या नेतृत्वाने आणि या विभागातल्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादानं मला या ठिकाणी मिळाली. त्यामध्ये आरोग्य विभागाची काही शिबिरं, वेगवेगळ्या योजना, शिक्षण विभागाच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत शाळेपर्यंत जाण्याचा आम्ही या ठिकाणी केल प्रयत्न केला. ज्या नवीन काही योजना आम्ही घरकुलाच्या बाबतीत जिल्हा परिषदमध्ये पुढे आणल्या, त्यामध्ये यशवंत घरकुलसारखी एक नवीन योजना आम्ही सगळ्या आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या ओपनसाठी ज्या लोकांना घरकुलं मिळत नव्हती ती जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतनं त्या ठिकाणी आणण्याचा आमच्या जिल्हा परिषद सदस्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून पुढे आणला. नाभिक समाजातल्या काही लोकांना वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून लाभ देण्याचा प्रयत्न केला. वसंत घरकुल सारख्या योजना आहेत त्या मागासवर्गीय समाजाच्या किंवा अन्य काही समाजाच्या माध्यमातून त्या योजना चालवल्या जातात, त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निधी आणून त्यांना घरकुलं मंजूर करण्याचा प्रयत्न केला.
जिल्ह्यातले रस्ते असतील, वेगवेगळी पुलं असतील, वेगवेगळ्या सिंचन योजना असतील, या पाण्याच्या योजना असतील, या सगळ्या योजनांना प्रामुख्यानं गती देण्याच्या दृष्टीनं मी आणि त्यावेळच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला.
दादा, सध्या आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष म्हणून नवीन जे पिढी आहे त्यांना राजकारणांना एक प्रेरणा देऊन त्यांना आणण्यासाठी आणि पक्षाच्या बळकटीसाठी कसे पाऊल उचलत आहे सध्या?
आमच्या सगळ्यांच्या समोर आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब हे आमच्या सगळ्यांच्या समोर आयडल आहेत आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील साहेब यांचं संघटनात्मक कामावर फार मोठा भर असतो आणि गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी संघटनेमध्ये काम केल्यामुळे आम्हा सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटन कशा पद्धतीनं जमा करायचं, गोळा करायचं, संघटनेला कोणती दिशा द्यायची या दृष्टीनं आम्हा सगळ्यांचं जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. त्या दृष्टीनं प्रत्येक समाजाचा सेल आम्ही या ठिकाणी बोलवून त्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या वेगवेगळ्या पातळीवर सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. अनेक मेळावे आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या पक्षाच्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून घेणार आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून, सेलच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहे. आणि अनेक अशा तरुणांना आता आम्ही या ठिकाणी तुम्ही म्हटला त्याप्रमाणे अनेक तरुण जे सामाजिक कामामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये या ठिकाणी काम करतायत त्यांना या ठिकाणी पुढं आणून आमच्या संघटनेच्या कामामध्ये त्यांना झोकून देऊन त्यांना त्या त्या ठिकाणी संधी देऊन त्यांच्याकडून संघटनेचं काम करून घेण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न असणार आहे.
आता पुढे निवडणूक येणार आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे, त्या संदर्भात एक जिल्हा अध्यक्ष म्हणून पूर्ण जिल्ह्याचे जनतेला काय आवाहन कराल आमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून?
माझी जनतेला एवढीच विनंती आहे, आपण गेले दहा वर्ष झालं या दो या महायुती सरकारचं काम या ठिकाणी बघतोय. महायुती सरकारनं अनेक योजना आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न किंवा आश्वासन तशा पद्धतीची दिली, पण प्रत्यक्षात अनेक गोष्टी आहेत त्यापासून आता ती लोक थोडीशी बाजूला जाताना आपल्या सगळ्यांना राज्यामध्ये ते सगळे चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तेव्हा माझी या जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला विनंती आहे की आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब आणि या जिल्ह्यातले आमचे सगळे नेते मंडळी, मग त्यामध्ये आदरणीय आमचे नेते मानसिंग भाऊ असतील, आदरणीय आमदार अरुणांना असतील, आदरणीय रोहितदादा असतील किंवा जिल्ह्यातले आमचे सगळे नेते मंडळी प्रत्येक तालुक्यातले, या सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी एक विश्वास देण्याचा प्रयत्न आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि येणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या माध्यमातून देणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्याला शाश्वत असा विकासाचा पक्ष आहे आणि त्याच्या पाठीमागे आपण ठामपणे उभा राहावं, एवढी भूमिका या जनतेने घ्यावी अशी माझी जनतेला विनंती आहे.
आता जे काही जम्मू काश्मीर पहलगामामध्ये जे काही अटॅक झाला, म्हणजे देशातले जे काही प्रवाशांना एक टेररिस्ट अटॅक त्यांच्यावरती झाला, त्याबद्दल सरकार कशा पद्धतीनं पाऊल उचललं पाहिजे, आपलं काय मत आहे त्याबद्दल?
हा हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी झाला. धर्म विचारून या ठिकाणी लोकांना मारलं गेलं असं आपण सगळेजण वर्तमानपत्रातनं, टी व्हीतनं या ठिकाणी पाहतोय. त्यामुळे ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. त्या घटनेला आपण सामोरं जात असताना या ठिकाणी आता सरकारनं, देशाच्या सरकारनं काहीतरी पाऊल उचललं पाहिजे अशा सर्वसामान्य जनतेची भावना आहे. ते कोणतंही उचलू दे, त्यामागं आपल्या भारतातली जनता पक्ष वगैरे सगळे विसरून आपल्या सरकारच्या पाठीमागे ठाम उभी राहील अशा सगळ्या जनतेचा या ठिकाणी विश्वास आहे. त्यामुळे सरकारनं आता काहीतरी करायला पाहिजे की जेणेकरून ह्या सगळ्या कारवाया आता बऱ्यापैकी थांबल्या पाहिजेत, थांबल्याच पाहिजेत अशा पद्धतीचं काहीतरी पाऊल, कारण सगळ्या जगातनं आपल्या देशाला पाठिंबा मिळतोय, दहशतवादाला समूळ नष्ट करण्याच्या दृष्टीनं हा पाठिंबा आहे. त्यामुळं आता कुठंतरी जाऊन सरकारनं हे सगळं थांबवलं, थांबवण्याच्या दृष्टीनं कुठंतरी पाऊल उचललं पाहिजे.
अ, नक्कीच दादा, आतापर्यंत आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपली आपले पुढील वाटचालीसाठी आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या कडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, धन्यवाद.
आभार आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलात आदरणीय देवराज दादा पाटील यांच्यासोबत खास बातचीत. यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा W W W dot politicians in India dot com. Jai Hind, Jai Maharashtra.